नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, मकर राशीचा गोल्डन टाइम सुरू होणार आहे. 7 दिवसानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी होणार आहे. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मकर राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. मकर राशीच्या लोकांसाठी, तुमच्यासाठी जून 2025 हा महिना एक अत्यंत निर्णायक टप्पा ठरणार आहे. गेले काही महिने तुम्ही कठीण संघर्षातून गेला आहात. मनात शंका, मनशांतीचा अभाव आणि आर्थिक स्थैर्याची चिंता या सगळ्यांनी तुमचा अंतरंग हलवून टाकला आहे. पण आता वेळ आली आहे उठून उभं राहण्याची. या महिन्यात शनी तुमच्या राशीवर स्थिर होत आहे आणि त्याचा परिणाम तुमच्या संयमावर, कर्तव्य निष्ठेवर आणि निर्णय क्षमतेवर होणार आहे. ही स्थिरता तुम्हाला बळ देईल आणि तुम्ही घेतलेले निर्णय यशाच्या दिशेने नेतील. या महिन्यात कार्यक्षेत्रात सकारात्मक बदल घडतील. वरिष्ठांकडून कौतुक होईल. जुने अडकलेले प्रोजेक्ट्स पुन्हा चालायला लागतील. जे नोकरीत बदल करू इच्छित होते त्यांच्यासाठी नवीन संधीचा दरवाजा उघडू शकतो. व्यापारी वर्गासाठी नवीन करार, गुंतवणुकीतून नफा आणि जुने देणगी पैसे परत मिळतील. पण यासाठी संयम आणि स्पष्ट विचार ठेवणं आवश्यक आहे. आर्थिक बाबतीत जून महिना तुमच्यासाठी बळकट आहे. खर्चावर संयम ठेवलात तर तुम्ही चांगली बचत करू शकाल. शेअर मार्केट, प्रॉपर्टी किंवा गुंतवणुकीतल्या निर्णयांपूर्वी ज्येष्ठांचा सल्ला नक्की घ्या. एखादी जुनी योजना जी बंद झाली होती ती पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात या महिन्यात सौहार्द आणि प्रेम वाढेल. घरात काही नवे निर्णय होऊ शकतात. एखाद्या विवाह प्रस्तावाची चर्चा, घर बदलण्याची योजना किंवा कुटुंबात नवी सदस्यांची येण्याची चाहूल लागू शकते. प्रेमसंबंधांमध्ये थोडी सावधगिरी बाळगा, गैरसमज टाळा, मन मोकळं ठेवा. संवाद हा इथे यशाचा तुमच्यासाठी मंत्र आहे. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना मध्यम स्वरूपाचा आहे. थोडा मानसिक थकवा जाणवू शकतो. शारीरिक व्यायाम, ध्यानधारणा आणि सकस आहार यावर भर द्या. जुन्या आजारांमध्ये सुधारणा दिसेल. विशेषतः पाठीचा त्रास, सांधेदुखी किंवा रक्तदाब याकडे लक्ष ठेवा. या महिन्यात तुम्ही एखादी आध्यात्मिक यात्रा, साधना किंवा दानधर्म करण्याचा विचार करू शकतात. यामुळे तुमचे मन शांत होईल आणि निर्णय घेण्याची क्षमता तुमची वाढेल. शनिवारच्या दिवशी गरजू लोकांना काळे उडदाचे दाणे तुम्ही दान करा, तेल दान करा. शनीची कृपा तुमच्यावर होणार आहे. जून 2025 मध्ये मकर राशीच्या लोकांसाठी अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा काळ सुरू होत आहे. आत्मविश्वास ठेवा, संयम पाळा आणि आपल्या अंतःकरणाच्या आवाजावर विश्वास ठेवा, कारण तुमचं भाग्य आता जागं झालेलं आहे. हे होतं मकर राशीचं राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.